नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला आझाद मैदान मुंबई येथे निर्णायक स्वरूपाचं मराठा आंदोलन सुरू केलं. या आंदोलनासाठी समाजानं आपल्या हातातली सगळी कामं आता बाजूला सारावीत. 6 महिन्यापूर्वी मी याची कल्पना दिलेली आहे आणि सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन ते करत असताना एक गोष्ट आवर्जून सांगतात, मी आता बलिदान देण्यासाठी तयार आहे, मला गोळ्या घातल्या तरी चालतील, माझं एक तर मी आरक्षण घेऊन परत येईन किंवा माझं प्रेत परत आणावं लागेल. इतक्या निर्णायक स्वरूपाचं आंदोलन ते करण्यासाठी उतरले. मित्रांनो, <clears throat> सर्व मराठ्यांना एक आव्हान आहे की सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, आपापल्या परीनं सहभागी व्हावं, कोर्टाच्या निर्णयानुसार सहभागी व्हावं. या आंदोलनासमोर शासनानं लाख अडचणी निर्माण केल्यात. मनोज जरांगे पाटलांच्या समोर अडचणींचा डोंगर निर्माण केलाय. बघा, काही अडचणी मी तुम्हाला सांगतो. शासनाला जवळपास 4 ते 6 महिने आधी कल्पना देऊन सुद्धा त्यांनी आत्ता कोर्टात केस घातली, स्वतः परवानगी दिली नाही किंवा त्याच्यावरती जाण्याची संधी दिली नाही, काही तयार केली नाही. यस किंवा नाही अशा पद्धतीचा कोणताही निर्णय त्यांनी घेतला नाही. दुसरा महत्त्वाचा भाग, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी सदैव म्हणतात ते आणि देवेंद्र फडणवीस दोघेजण खास मित्र आहेत म्हणून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि ॲमी फाउंडेशन पुणे यांनी हायकोर्टात धाव घेतली. बघा, त्यांनी सुद्धा ऐन म्हणजे 29 ऑगस्ट जवळ येते आणि 27 ऑगस्टला निघणार आहेत म्हटल्यानंतर मग कोर्टात गेले आणि कोर्टातून या आंदोलनाला मॅनेज करायचा प्रयत्न सुरू आहे. कोर्टानं सांगितलंय, निर्णय दिलाय की <clears throat> 29 ऑगस्टला 9 ते संध्याकाळी 6 असं एकच दिवस आंदोलन करता येईल. आंदोलनामध्ये मॅक्झिमम 5000 आंदोलकांच्यापेक्षा जास्त आंदोलक असणार नाहीत. <clears throat> या सगळ्या गोष्टीवरून पुढचा मुद्दा मी अडचण सांगतोय, सरकारची इच्छाच दिसून येत नाही. तुम्ही बघा, अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी असेल की जे सबका साथ सबका विकास म्हणतात, त्यांनी आतापर्यंत या मराठा समाजाच्या कोट्यावधी बांधवांच्या या प्रश्नाचं ढुंकून सुद्धा पाहिलं नाही.
आणि तरी देखील मराठे गप्प आहेत याचं आश्चर्य वाटतंय. मनोज दादांनी हे सातत्यानं सांगितलेलं. सरकारची इच्छा दिसून येत नाही. अडचणीमधला हा पुढचा सगळ्यात मोठा भाग आहे, कारण गेल्या वेळेला आपण बघितलेला आहे आंदोलनाच्या जागेपासून अगदी 50-50 किलोमीटर अंतरावरती म्हणजे शहा येऊन गेले, नरेंद्र मोदी येऊन गेले, पण त्यांनी साधा उल्लेख सुद्धा केला नाही. भेट द्यायची तर गोष्ट लांबची. पुढचा महत्त्वाची अडथळा ते आणतात की ओबीसी आंदोलनकर्त्याला ते उठवून बसवतात. त्याच्यामध्ये बबनराव तायवडे यांनी आज नागपूरमध्ये बैठक घेतलेली आहे. हाकेंना ते उठवून बसवतात, भुजबळांना ते पुढं करतात आणि एकूण मराठ्यांच्या आंदोलनामध्ये आंदोलन करण्यापासूनच अडचणींचा टप्पा निर्माण करतात. द्यायचं का नाही द्यायचं ह्याच्या संदर्भातल्या बैठका तर नंतरच्याच, पण आंदोलन करतानाच या सगळ्या गोष्टी प्रचंड मोठ्या अडचणीत येतात. पण म्हणून मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील थांबलेत का? नाही. आंदोलनाची प्रचंड मोठी तयारी सुरू आहे. अहो तयार नाही, आज दुसरा दिवस आहे. शिवनेरीच्या जवळ जुन्नरच्या नजीक आज आंदोलन पोचले. आज शिवरायांच्या भूमीचे दर्शन घेऊन, शिवरायांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन, शिवाई देवीच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन हे पुढे निघणार आहेत. लाखो वाहनं सामील आहेत, लाखो, आणि हे सगळी मुंबईच्या दिशेनं जात आहेत. जसा मनोज जरांगे पाटलांचा निर्धार ठाम आहे, तसाच आंदोलनकर्त्यांचा सुद्धा निर्धार ठाम आहे. जे मनोज दादा जरांगे पाटील जे आदेश देतील त्या आदेशावर हुकूम काम करण्याचं सगळ्यांनी ठरवलंय. गेल्या वर्षी केलेल्या आंदोलनाच्या चुका या सगळ्या अनुभवानं सगळे <clears throat> शहाणे झालेत असं म्हणायला हरकत नाही. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांनी सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या होत्या, तथापि नंतर आंदोलन <clears throat> आरक्षण मिळालं नाही, हा वास्तव भाग आहे. त्यामुळं आता ताक सुद्धा फुंकून हे सगळे आंदोलन करते पितायत, ताक सुद्धा फुंकून पितायत. आज घडीला जो कोर्टानं आदेश 26 तारखेला दिलेला आहे की शासनाच्या सर्व अटी मनोजदादांनी <clears throat> मान्य केलेल्या आहेत, शिवाय एक अट, एक दिवसाचं आंदोलन करा. दादा म्हणतात कसं शक्य आहे? मग ठीक आहे, एका दिवशीच आंदोलन म्हणजे सगळ्यांनी आम्हाला म्हणजे शासनानं आम्हाला आरक्षण द्यावं, त्याच दिवशी आम्ही लगेच आंदोलन मागं घेतो.
त्यामुळं आता आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागं नाही या भूमिकेवरती मनोजदादा आणि सर्व आंदोलनकर्ते ठाम आहेत. अर्थात मनोजदादांचा निकाल हा अंतिम असेल. आज जुन्नर जवळ आहेत, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण, लोणावळा, नवी मुंबई करत आझाद मैदानावरती जात आहेत. 29 तारखेला सकाळ ते दुपारीपर्यंत आपण हे आझाद मैदानावरती जाऊन पोहोचतो. यावेळच्या आंदोलनाची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल की अनेक आमदार खासदारांनी यांना पाठिंबा दिला आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा आहेत. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केले, आपल्या सगळ्या मंत्र्यांना, आपल्या सगळ्या मंत्री आणि आमदारांना सांगितले की आंदोलनाच्या विरोधात कुणी काही बात बोलू नका. याविषयी बोलताना मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले की तो गरिबाचा माणूस आहे आणि त्यांना मराठा आंदोलनाची जाण आहे. तशीच परिस्थिती <clears throat> Ajitdada पवारांची आहे. अर्थात या गोष्टीतून काय अर्थ काढायचा हा अर्थही वेगळा निघू शकतो, कारण मराठा आंदोलनाला एकनाथ शिंदेंचा पाठिंबा असणं हे बऱ्याच काही गोष्टी आणि बराच भाग सांगून जातं. एकनाथ शिंदेंचा सॉफ्ट कॉर्नर आणि त्याच पद्धतीनं अजितदादांचा सॉफ्ट कॉर्नर या आंदोलनाला असणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते तो भाग म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या चाली काय राहतील आणि तशा पद्धतीनं वक्तव्य मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा केले. ते म्हणतात त्यांच्यावरती विश्वास नाही आहे, फसवा लबाड माणूस आहे. म्हणजे त्यांच्यावरती त्यांनी अनेक प्रकारचे आरोप केलेले आहेत, त्यांच्यावरती घणाघाती टीका केलेली आहे. एकाच वेळेस इंग्रजांच्या काळामध्ये आपल्याला आंदोलन करण्यासाठी सहज परवानगी मिळाली असती, पण देवेंद्र फडणवीसांच्या काळात हे डाव टाकतात आणि आंदोलन हे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करतात. या आंदोलनालाच विरोधातली माणसं उभे करतात. हे सगळे खेळ हे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहेत असं ते स्पष्टपणे म्हणतात. बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष आहे. त्यांना आत्ता जागे झालेत ते, भाजप आत्ता जागे झालेत. 5-6 महिन्यापूर्वी दिलेलं आंदोलन आणि खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांशी झालेलं बोलणं हे सगळं ते अगदी वेळच्या वेळी ते कोर्टाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या.
आणि अडचणी सगळ्या कोर्टासमोर ठेवायच्या. अशा अडचणी आहेत. आता म्हणजे गणपती चतुर्थी आहेत, या चतुर्थीच्या अडचणी आहेत, लोकांच्या म्हणजे ह्या उत्सव सण ह्या अडचणी आहेत. अरे पण तुम्हाला आज सांगितलं होतं का? 6 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापासून हे तुमच्याशी थेटपणे बोलणं झाले, दररोज माध्यमातून बातम्या येतात, तुमच्याशी परवानगी मागायचा प्रयत्न केलाय. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, अशी शंका येते की कोर्टाच्या माध्यमातून हे प्रकरण हाताळतायत का? आणि त्या आता प्रश्न कसा आहे, आता त्यांचा नवीन डाव काय असेल? एक दिवसाची परवानगी दिली, दादांनी ते मान्य केलेलं नाही. <clears throat> ठीक आहे, बघू आपण, कारण 9 सप्टेंबरला पुन्हा तारीख आहे. आता देवेंद्र फडणवीसांचा नवीन डाव काय असेल, म्हणजे मनोज दादा जरांगेंच्या भाषेमध्ये का कोर्टाच्या थ्रूच हे सगळं थांबवायचं, आपण काही निर्णय घेणार नाही. <clears throat> गरजू गरजवंत मराठा कुणबी असणाऱ्या कुणबीच्या नोंदी शोधून त्यांना आरक्षणाच्या टप्प्यात आणा, त्यांना आरक्षण द्या, त्यांना सर्टिफिकेट द्या आणि गरजू गरजवंत मराठ्यांच्या अडचणी दूर करा. ही मागणी आज OBC प्रवर्गातून मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण द्या. तो शेतकरी आहे. सगळ्या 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 पूर्वीच्या रेकॉर्डमध्ये मराठा हे कुणबीच आहे. असं असताना ह्या आरक्षणाला इतक्या अडचणी येत आहेत याचं आश्चर्य वाटतं. एक गोष्ट आपण बघूया, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या जे काही चाली आहेत, उदाहरणार्थ राधाकृष्ण विखे पाटील यांना म्हणजे आत्तापर्यंत जसं मराठा समाजाचाच एक उपसमितीचा अध्यक्ष तसं हे आहेत आणि ते म्हणतात की आता तुम्ही माघार घ्या. आत्ता 6 महिन्यापूर्वी नोटीस दिलेली आहे आणि आत्ता माघार घ्या म्हणतात. 10% आरक्षण जे देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीनं दिलेलं आहे ते काय केवळ मराठ्यांच्यासाठी नाही आहे, ते सगळ्या समाजासाठी आहे. तरीही त्याचा उल्लेख सातत्यानं करतात. आता नवीन कुठला डाव देवेंद्र फडणवीस साहेब टाकतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कारण आता कोर्ट, देवेंद्र फडणवीस, शासन आणि चालू असलेलं सण आणि त्याच्यामध्ये हा निर्णायक टप्प्यावर आलेलं मराठा समाजाचं आंदोलन बघूया कसा भाग घेत आहे आणि कशा पद्धतीने परिस्थिती वळण घेते. नमस्कार, मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो, माझ्या या <clears throat> पोस्टला आपण जाणीवपूर्वक लाईक, शेअर करा आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.